S S C G D दोन हजार पंचवीस चं नोटिफिकेशन तुमचं येऊन गेले मित्रांनो. फॉर्म भरताना नेमका आपण पोस्टचा प्रेफरन्स कसा दिला पाहिजे, कोणते कोणती पद या भरतीमध्ये चांगली आहेत, त्यांचा प्रेफरन्स आपण फॉर्म भरताना टाकतो तो कशा प्रकारे असला पाहिजे, या संदर्भातील संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत बघा. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, ज्या लेकरांना S S C G D आणि पोलीस भरती या दोघांची सोबत तयारी मित्रांनो करायची असेल तर तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आपले Ignite Academy मित्रांनो उद्यापासून ही बॅच तुमची सुरू होते. आपण समजून घेत बघा, जर आपण मित्रांनो जर बघितलं S S C G D तुमचं फायनल नोटिफिकेशन आहे मित्रांनो. यामध्ये बघा काय झालेलं आहे की हा चौदा चौदा पॉईंट नऊ नंबरचा पॉईंट आहे. याच्यामध्ये अगोदर B S F, C I S F, C R P F, S S B, I T B P, Assam Rifle, N C B, S S F. बघा विद्यार्थी काय करतात बघा, जे जे तुम्हाला नोटिफिकेशन मध्ये दिले बघा A B C D E F G H अशा प्रकारे आपण प्रेफरन्स टाकतो मित्रांनो. तर असं करू नका, लक्षात ठेवा मित्रांनो की याच्यातल्या सर्वात चांगली पोस्ट कोणती आहे की जेणेकरून तुम्हाला मित्रांनो सिलेक्शन झाल्यावरती पुन्हा एक्झाम द्यायची गरज पडणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. याच्यामध्ये लक्षात ठेवा मित्रांनो की आपण हे जे फॉर्म भरतो बघा, याच्यामध्ये बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक त्या ठिकाणी कॉलम येईल बघा, A B C D E F G H तुम्हाला त्या ठिकाणी प्रेफरन्स द्यावे लागणार आहे. हे आहे तुम्हाला नोटिफिकेशन मध्ये बघा, आपल्याला A B C D E F G H असे नोटिफिकेशन मध्ये दिले बघा. पण जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तुम्हाला आडवा चार्ट जो येतो फॉर्म भरताना त्याच्यामध्ये तुम्ही काय करा पोरांनो, एक नंबरला एच हा प्रेफरन्स टाका, SSF बघा, SSF एक नंबरला टाका, दोन नंबरला एनसीबी टाकायची, तीन नंबरला CISF, चार नंबरला SSB, पाच नंबरला CRPF, नंतर आसाम रायफल, नंतर ITBP आणि शेवटी BSF टाका. जर आपण याप्रमाणे हे तुम्हाला नोटिफिकेशन मध्ये दिलं बघा, असा प्रेफरन्स तुम्ही टाकू नका बघा, अशा प्रकारचा तुम्हाला प्रेफरन्स टाकायचा आहे. तिथे तुम्हाला पोस्टचे नाव येत नाही फॉर्म भरताना, तर त्या पोस्टचा कोड आहे तो कोड तुम्हाला टाकायचा आहे. आता SSF चा कोड तुम्हाला एच बघा, हा एच अगोदर टाका, अगोदरच्या बॉक्समध्ये तुम्हाला एच हा टाकायचा आहे, नंतरच्या बॉक्समध्ये तुम्हाला जी टाकायचा आहे, नंतर तुम्हाला बी टाकायचा आहे, नंतर डी, सी, ओके, एफ, शेवटी नंतर तुमचा ई आणि शेवटी लास्टला तुम्हाला ए टाकायचा. अशाच प्रकारचा तुमचा मित्रांनो फॉर्म भरताना पोस्ट प्रेफरन्स असला पाहिजे, जेणेकरून निवड झाल्यावरती मित्रांनो आपल्याला <clears throat> त्रास होणार नाही. ओके मित्रांनो लक्षात ठेवा, याचे फॉर्म भरायला तुमचं ऑलरेडी सुरुवात झाली, एकोणचाळीस हजार चारशे अठ्ठावन्न समथिंग तुमचे पदक मित्रांनो. ओके, या संपूर्ण भरती तयारीसाठी मित्रांनो आपण Ignite Academy च्या ऍपवरती दहा सप्टेंबर पासून मित्रांनो याची लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये आपण बॅच सुरू करतोय. या बॅच मध्ये मी स्वतः माझ्या सकट पूर्ण इग्नाइटची टीम तुम्हाला मित्रांनो गायडन्स करण्यासाठी बॅच मध्ये असणार आहे. सो या बॅचला आपल्याला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण गायडन्स तुम्हाला करणार आहे. सराव टेस्ट तुम्हाला ज्या तुमच्या SSC GD असतात त्या लेवलचे तुम्हाला सराव टेस्ट बघा, पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला नोट्स, ओके, जे आपण लेक्चरमध्ये शिकवतो त्याची नोट्स वगैरे बनवून तुम्हाला टाकून आपण ऍपमध्ये टाकतो. रेकॉर्ड फॉर्म मध्ये पण तुम्हाला सेशन अवेलेबल असणार. बघा अनलिमिटेड व्ह्यूज तुम्हाला ह्या बॅच मध्ये असणार आहे मित्रांनो. सोबत सोबत बघा या बॅच मध्ये ज्यांचं पोलीस भरती टार्गेट आहे मित्रांनो त्यांचा सुद्धा Syllabus तुमचा ह्या बॅच मध्ये कव्हर होणार आहे. आणि विशेष महत्वाची माहिती अशी मित्रांनो की पंचवीस टक्के ऑफ तुमचा पहिल्या किती दोनशे लोकांसाठी सुरू आहे पोरांनो. तर तुम्ही ह्या बॅचला उद्यापासून याचे डेमो सेशन आपल्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो सुरू होते, तर सर्वांनी उद्यापासून डेमो सेशन बघा. जर तुम्हाला चांगलं वाटलं तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ऑफर पहिल्या दोनशे लेकरांसाठी पंचवीस टक्के ऑफचे. ओके, यात जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही याचा फायदा शंभर टक्के घेऊ शकता. काही माहिती लागली मित्रांनो तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या क्रमांकावरती कॉल करून तुम्ही अधिक माहिती विचारू शकतात. ओके, भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.